नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ, BHARAT NEWS 44, बातमी तीही बिनधास्त. कल्याण डोंबिवली पूर्व कुस्तीगीर संस्थेचे प्रशिक्षक तसेच कल्याण पूर्व नांदिवली गावचे समाजसेवक व कुशल कुस्तीगीर प्रशिक्षक म्हणून सर्वांचे परिचित असलेले आदर्श समाजसेवक, कुशल नेतृत्वशील असणारे सर्वांचेच लाडके नेतृत्व म्हणजे सन्माननीय सुभाष चंद्रकांत ढोणे साहेब उर्फ तात्या यांची महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद मार्फत सलग दुसऱ्यांदा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद संस्थेच्या वतीने त्यांची कार्यकारी सदस्य म्हणून बहुमताने निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी नांदिवली परिसरातील सुजाण व जागरूक नागरिकांच्या प्रभावामुळे व त्यांच्या सदिच्छेप्रमाणे रविवार दिनांक 3 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता तात्यांच्या निवासस्थानी भव्य नागरी सत्कार समारोह आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी प्रभाग 106 मधील सर्व सोसायटी, कॉलनी तसेच रहिवासी संघामार्फत त्यांनी केलेल्या विकास कामाची पावती म्हणून त्यांना हार्दिक शुभेच्छांसहित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी महिला बचत गट व जय बजरंगबल क्रीडा मंडळाचे व शिवसेनेचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा BHARAT NEWS 44, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.